गुरुदत्ता तू माय मी लेकरू, कस तुला विसरू दिगंबरा, तू माय मी ले.
व्हिडिओची माहिती आवडली तर अनेक लोकांपर्यंत शेअर करा, कारण या व्हिडिओतून जी माहिती अनेक लोकांना तुम्ही पोहोचवताल आणि अनेक लोक त्याप्रमाणे सेवा करताल आणि त्या लोकांना अनुभव येतील, तर निश्चितच दत्त कार्यामध्ये तुम्ही खारीचा वाटा उचलचाल. दत्त महाराज तुमच्यावरही कृपा करतील. श्रीपाद श्री वल्लभ नरहरी दत्तात्रेया दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथा कृपा करा. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. श्री राम जय राम जय जय राम. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी कधीही तुम्हाला सांगणार नाहीये की तुमचं कर्म असेल ते कर्म सोडून तुम्ही पूजा पाठ करत बसा, किंवा आता दत्त जयंती येते, दत्त जयंतीच्या निमित्त अनेक लोक गुरुचरित्राचं पारायण करत असतील. जे करत असतील त्यांच्या जीवनामध्ये नक्कीच गुरुचरित्र पारायणाचं फळ निश्चितच त्यांना भेटेल. पण अशीही समाजामध्ये जी लोक आहेत की त्यांना अजिबात वेळ नाहीये. प्रत्येक जण या कलियुगामध्ये कर्मासाठी झगडतोय, म्हणजे जे आपली जिम्मेदारी आहे त्या जिम्मेदारीसाठी रोज धक्के खात जगत आहे. प्रत्येकाला एवढा म्हणावा असा वेळ आजच्या युगामध्ये नाहीये. तर मी नेहमी जे सजेस्ट करत असतो, जे उत्तम आहे ते उत्तम मी लोकांना सांगत असतो. मी तुम्हाला सांगतो की कधीही तुमचं कर्म चुकवू नका. एक वेळेस तुम्ही गुरुचरित्राचं पारायण नाही केलं तरी चालेल, पण तुम्ही तुमच्या घरासाठी, तुमच्या प्रपंचासाठी तुमची जिम्मेदारी शंभर टक्के निभावली पाहिजे. तुम्ही तुमच्या घरामध्ये तुमच्या आई वडिलांना तुम्ही सुखी ठेवलं पाहिजे. त्यांच्या डोळ्यामध्ये कधीही अश्रू आणून दिले नाहीत पाहिजे. हेच महाराजांना फक्त आवडतं. मी तुम्हाला सांगेन की गुरुचरित्राचं पारायण वडून ताणून करू नका. मी तुम्हाला दत्त जयंतीपर्यंतचा एक सुंदर असा उपाय सांगणार आहे. डेफिनेटली शुअरली सांगतो की जर तुम्ही माझं ऐकून जर तुम्ही हा उपाय करताय तर निश्चितच दत्ताई तुमच्यावर कृपा करेल. दत्तवाणी सत्यवाणी दादा बोलतोय. अनेक लोकांना आज प्रपंचाचा गाडा ओढताना नको नको झालेला आहे. महागाई खूप वाढलेली आहे. जीवनामध्ये आपल्या ज्या अपेक्षा आहेत, ज्या इच्छा आहेत, त्या इच्छा आपल्याला नक्कीच पूर्ण करता येत नाहीयेत. मग अशा वेळेस आपण काय केलं पाहिजे? नक्कीच भाग्य आपल्यावर रुष्ट झालेलं आहे. भाग्याच्या फेऱ्यामध्ये, साडेसातीच्या फेऱ्यामध्ये आपण अडकलेलो आहे आणि जे आपल्याला करायचंय ते आपण करत नाहीये आणि नाही ते उद्योग आपण आपल्या जीवनामध्ये करत बसत असतो. तर आता छोटासा उपाय सांगतो, खूप व्हिडिओ लांबवायचा नाहीये.
तरी अजून कुणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओची माहिती आवडली तर अनेक लोकांपर्यंत शेअर करा, कारण या व्हिडिओतून जी माहिती अनेक लोकांना तुम्ही पोहोचवताल आणि अनेक लोक त्याप्रमाणे सेवा करताल आणि त्या लोकांना अनुभव येतील, तर निश्चितच दत्त कार्यामध्ये तुम्ही खारीचा वाटा उचलचाल. दत्त महाराज तुमच्यावरही कृपा करतील. तर आता तुम्हाला सांगतो की दोन मिनिटाचं एक काम करायचंय. बघा, दत्तजयंती आहे, वेळ अजिबात नाहीये, तर रोज तुम्हाला एकच काम करायचंय की दत्त मंदिरामध्ये जायचंय, एक नारळ घेऊन जायचंय. रोज नाही जमलं एक दिवसच जावा, एक नारळ घ्या अखंड, वीस पंचवीस रुपये घालवा देवासाठी, आणि एक नारळ घेतल्यानंतर दत्त महाराजांच्या चरणापाशी ठेवा. चरणापाशी ठेवल्यानंतर डोळ्यातून पाणी वाहू द्या, डोळ्यातून पाणी वाहू द्या. ज्या पण वेदना आजपर्यंत साठलेल्या आहेत कुणालाही आपण सांगू शकत नाहीयेत, त्या वेदना आपण दत्त महाराजांना बोलायच्यात. दत्त महाराजांना सगळं सांगायचंय की माझ्या जीवनामध्ये या गोष्टी नाहीयेत दत्त महाराज, मी तुमचा दास आहे, मी तुमचा भक्त आहे, मी तुमचा मुलगा आहे, मी तुमची मुलगी आहे. भगवंता, मला माहित नाहीये माझे पूर्व संचित जे कर्म आहेत ते कसे होते हे तुला नक्कीच माहित आहे, पण मला आता चांगल्या वाटेवर यायचंय, मला तुझं गोड नाम माझ्या मुखामध्ये घ्यायचंय. हे दत्ताई माझ्यावर कृपा कर, हे दत्ताई माझ्यावर कृपा कर, हे दत्ताई माझ्यावर कृपा कर. एवढं फक्त महाराजांना दत्त मंदिरामध्ये एकच दिवस बोला. बघा तुमची कोणतीही अडकलेली काम असतील, कोणत्याही इच्छा असतील, त्या इच्छा पूर्ण नाही झाल्या तर बोला, परत दादा व्हिडिओ बनवणार नाहीये. पण अंतकरणामध्ये दत्त नामाची एक ज्योत तुम्ही पेटवा. बघा महाराज कसे तुमच्यावर कृपा करतील. सर्वांना सांगतो, हात जोडून सांगतो, अनेक लोक व्हिडिओ अनेक लोक व्हिडिओ पाहतात आणि व्हिडिओ पाहून नाही ते डोक्यामध्ये घेऊन बसतात. अनेक लोक असे व्हिडिओ पाहतात की मद्यपान मांसाहार केलं तरी स्वामींची सेवा केली पाहिजे. ही घोर चूक तुम्ही कुणाचं ऐकून करू नका, कारण जे सांगतात ते थोटांड सांगतात. आपल्या धर्मामध्ये एकच आपल्याला सांगितलेलं आहे, जीवस्य जीवनम. कधीही आपण जीव हत्या करत नाहीये, कधीही दुसऱ्याचं मांस आपल्याला खायचं नाहीये. तोही एक जीव आहे, तेही कुणाचं तरी बाळ आहे. म्हणून आपण आपल्या धर्मामध्ये आपण धर्माचे आचरण करून, सनातन धर्माला आपण फॉलो करून आपण भगवंताकडे जायचंय, आपण मोक्ष प्राप्तीकडे जायचंय आणि गोड नाम भगवंताचं आपल्या मुखामध्ये सतत ठेवायचंय. बोला सगळ्यांनी दत्त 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 दत्त.
श्री गुरुदेव दत्त. सगळ्यांनी रोज बोला, बघा अंगावर अक्षरशः शहारे आल्याशिवाय राहणार नाहीयेत. बाधा असेल, रोग असेल, दारिद्र्य असेल, सर्व तुमच्यापासून दूर होईल आणि महाराजांची कृपा तुमच्यावर होईल. एवढंच मला प्रामाणिकपणे या व्हिडिओमध्ये सांगायचं होतं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.